आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मुलीने स्वतः मेडिकल तपासणी करण्यासाठी नकार दिला, कारण त्यांनी सांगितलं माझ्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, अत्याचार झाला नसल्यामुळे माझी मेडिकल तपासणी करू नये, पण तरी सुद्धा पुणे हे शहर लोकांना व्यवसायाच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं आणि स्थायिक होण्याच्या निमित्तानं ही खूप चांगल्या पद्धतीने आणि दळणवळणाच्या माध्यमातून सुरक्षित असं असल्यामुळे वाढतं नागरीकरण आणि वस्तीकरण आहे, त्याच्यामुळे संपूर्ण राज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी तर येतातच, पण व्यवसायाच्या निमित्ताने येणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे. अगदीच बोलायचं झालं तर बोपदेव घाटातल्या घटनेच्या संदर्भातले तीनही आरोपी हे परराज्यातले होते आणि अशा पद्धतीच्या घटना ह्या पुण्यामध्ये येऊन घडतात. त्याच्यामध्ये खरं तर पोलीस अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असतात, बीट मार्शल दामिनी पथक काम करत असतात, पेट्रोलिंगची व्यवस्थाही अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवलेली असतात. पण या सगळ्या ज्या घटना घडत असतात त्या निश्चित कुठे ना कुठेतरी गालबोट लावणारे असतात. दौंडमध्ये घडलेल्या घटनेमध्ये मी स्वतः घटना घडल्यापासून पोलीस अधीक्षक आमचे संदीपजी गिल असतील यांच्याबरोबर संपर्कात आहे, तपास अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. यामध्ये त्या मुलीने सांगितलेल्या आरोपींचं स्केच तयार करण्यात आले आणि त्याच्या पद्धतीने तपास सुरू आहे. काही व्हेकल डिटेक्ट झाले, त्या व्हेकलचा तपासही सुरू आहे. यामध्ये मुलीने स्वतः मेडिकल तपासणी करण्यासाठी नकार दिला, कारण त्यांनी सांगितलं माझ्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, अत्याचार झाला नसल्यामुळे माझी मेडिकल तपासणी करू नये, पण तरी सुद्धा तिने जो काही जबाब दिला त्या जबाबाच्या अनुषंगाने पोलिसांची ही कारवाई सुरू आहे. अज्ञात व्यक्तींच्या विरोधात गुन्हे नोंद केलेले आहेत आणि पोलिसांची 50 पोलिसांची टीम या तपासासाठी तैनात केलेली आहे. त्याच्यामुळे ही अशा पद्धतीने समाजातली वाढती विकृती आहे, मी त्याचा निषेधच करते. आता आत्ताची घटना पाहिली तुम्ही तर मला खरं धक्का बसला जळगावमध्ये येऊन की ह्या पांडुरंग नाव त्याच्या संदर्भात पोलिसांची आत्ताच माझं येताना बोलणं झालं. या सगळ्या प्रोसेसमध्ये पोलीस तपास करतात आहेत आणि खरं तर दिवसेंदिवस ह्या घटना वाढलेल्या आहेत. ही कोंढवा परिसरातली ही घटना आहे आपण जी सांगताय, त्याच्यामध्ये पोलिसांनी तातडीने याच्यामध्ये तपास कार्य सुरू केलेलं आहे. पण अशा घटना घडू नये याच्या पाठीमागं अजून काय आहे का हे शोधण्याचा प्रयत्न हा पोलिसांच्या माध्यमातून होतो.